नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 31 ऑगस्ट 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2940 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2050 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2385 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2194 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 6200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7850 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7125 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,420 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,180 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 6100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7110 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 6600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6780 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4580 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4540 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.